प्रदोष व्रत हे भगवान शिवाला समर्पित एक महत्त्वाचे व्रत आहे. हे व्रत प्रत्येक त्रयोदशीला तिथीला शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष साजरे केले जाते. प्रदोष व्रताचे महत्त्व: भगवान शंकराची कृपा मिळते, पापांचे क्षालन होते आणि पुण्यप्राप्ती होते. संकट, आजार, आर्थिक अडचणी दूर होतात. मनशांती आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. व्रत करण्याची पद्धत कशी आहे ते आपण पाहूयात. सकाळी लवकर स्नान करून व्रताचा संकल्प घ्यावा. उपासक दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळी पूजा करतो. संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजेच प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. शिवलिंगावर जल, दूध, बिल्वपत्र अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. शिवकथा वाचावी किंवा ऐकावी. आरती आणि मंत्रोच्चारानंतर प्रसाद वाटून व्रत पूर्ण होते. प्रदोष व्रताचे प्रकार. सोम प्रदोष. सोमवारच्या दिवशी पडणारे प्रदोष व्रत हे मानसिक शांती आणि आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. भौम प्रदोष. मंगळवारी पडणारे हे व्रत कर्जमुक्तीसाठी विशेष लाभदायक असते. शनी प्रदोष. शनिवारी पडणारे हे व्रत सर्व बाधा आणि संकट दूर करण्यासाठी उपयुक्त मानले जाते. हे व्रत केल्याने जीवनात सकारात्मकता, शांती आणि समृद्धी येते. तर शिवभक्तांनो, तुम्हाला शंकराची उपासना करायची असेल तर हे प्रदोष व्रत तुम्ही जरूर करा.